नमस्कार शेतकरी मित्रांनो, तर आज आपण मुंबई येथील लाईव्ह पिकांचे बाजारभाव बघणार आहोत. तर तुम्ही या चॅनलवरती जर पहिल्यांदाच आला असाल तर या चॅनलला सबस्क्राईब करून घ्या आणि सोबतच हा व्हिडिओ तुमच्या मित्रांपर्यंत शेअर करा आणि ह्या व्हिडिओला एक लाईक करा. तर शेतकरी मित्रांनो, पहिले पीक आहे साबुदाणा, ज्याचे कमीत कमी दर आहे 6000 रुपये, जास्तीत जास्त दर आहे 6500 रुपये आणि सर्वसाधारण दर आहे 6300 रुपये.
तर शेतकरी मित्रांनो, पुढील पीक आहे तांदूळ, ज्याचे कमीत कमी दर आहे 6500 रुपये, जास्तीत जास्त दर आहे 10,000 रुपये आणि सर्वसाधारण दर आहे 9000 रुपये. तर शेतकरी मित्रांनो, पुढील पीक आहे चवळी, ज्याचे कमीत कमी दर आहे 9000 रुपये, जास्तीत जास्त दर आहे 12,500 रुपये आणि सर्वसाधारण दर आहे 11,000 रुपये. तर शेतकरी मित्रांनो, पुढील पीक आहे बडीशेप, ज्याचे कमीत कमी दर आहे 15,000 रुपये, जास्तीत जास्त दर आहे 28,500 रुपये, सर्वसाधारण दर आहे 21,750 रुपये. तर शेतकरी मित्रांनो, पुढील पीक आहे तीळ, ज्याचे कमीत कमी दर आहे 16,000 रुपये, जास्तीत जास्त दर आहे 24,000 रुपये आणि सर्वसाधारण दर आहे 20,000 रुपये. तर शेतकरी मित्रांनो, पुढील पीक आहे धने, ज्याचे कमीत कमी दर आहे 7,500 रुपये, जास्तीत जास्त दर आहे 16,000 रुपये आणि सर्वसाधारण दर आहे 11,750 रुपये. तर शेतकरी मित्रांनो, पुढील पीक आहे हळकुंड, ज्याचे कमीत कमी दर आहे 15,000 रुपये, जास्तीत जास्त दर आहे 20,000 रुपये आणि सर्वसाधारण दर आहे 17,500 रुपये. तर शेतकरी मित्रांनो, हे होते आजचे मुंबईमधील लाईव्ह पिकांचे बाजारभाव. तर तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला ते कमेंट करून नक्की सांगा आणि या चॅनलवरती जर तुम्ही पहिल्यांदाच व्हिजिट करत असाल तर या चॅनलला सबस्क्राईब करून घ्या आणि सोबतच हा व्हिडिओ तुमच्या मित्रांपर्यंत शेअर करा आणि ह्या व्हिडिओला लाईक करा. धन्यवाद.